नमस्कार मित्रांनो, मी अमृता पाताडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आहे AmrutaPatade Vlog या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आज मी चालली आहे ते 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक प्रसिद्ध ज्योतिर्लिंग, ते म्हणजे उज्जैन, महाकालेश्वर आणि ओंकारेश्वर इथे भेट देण्यासाठी. तर नेहमीप्रमाणे आज मी चालली आहे भटकंती महाराष्ट्राची या टूर ग्रुपबरोबर आणि माझे आई वडीलसुद्धा आहेत. आई आतमध्ये बसलेली आहे आणि आता मी आली आहे ते बॉम्बे सेंटरला. तर बॉम्बे सेंटरवरून रात्री 11:10ची ट्रेन आहे, दुरंतो इंदोर. तर या ट्रेनने आता आम्ही निघालो आहोत. उद्या सकाळी आम्ही पोहोचू. आता याचा पुढचा ब्लॉग म्हणजे आम्ही कुठे राहणार आहोत, कुठले मंदिर बघणार आहोत आणि अजून काय काय धमाल करणार आहोत ते सगळं तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये नक्की बघायला मिळेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि 12 ज्योतिर्लिंगांपैकी प्रसिद्ध ज्योतिर्लिंग याचं दर्शन आणि या सगळ्या व्हिडिओचा आनंद माझ्या या व्हिडिओमध्ये नक्की घ्या. तर मित्रांनो, फायनली आम्ही उज्जैनला उतरलेलो आहोत. उज्जैन आलेलं आहे आणि हे आमचे ट्रेक लीडर भटकंती महाराष्ट्राची या टूर ग्रुपवर मी आलेली आहे आणि हा आहे आमचा पुन्हा 25 जणांचा ग्रुप.
तर अशा प्रकारे 8 तास रात्रभर प्रवास करून आम्ही आलो होते उज्जैनला आणि उज्जैनच्या स्टेशनच्या बाहेर काही हॉटेल होते, तिथे आम्ही ब्रेकफास्ट केला. ट्रेनमध्ये आम्हाला ब्रेकफास्ट दिला गेला होता, पण तो आम्हाला काही आवडला नाही, त्यामुळे आम्ही इथे परत ब्रेकफास्ट केला आणि त्यानंतर हॉटेलमध्ये जाऊन तयार होऊन आम्ही निघालो ते आमच्या या उज्जैनच्या देवदर्शनासाठी.
तर आता आम्ही आलो आहोत गडकालिका मंदिराच्या दर्शनासाठी. तर सगळ्यात पहिलं आम्ही इथे दर्शन घेणार आहोत.
गडकालिका मंदिर हे 51 शक्तिपीठांपैकी एक आहे. येथे भगवती सतीचे वरचे ओठ पडले होते. जगद्गुरू आदी शंकराचार्यांनी लिहिलेल्या 18 महाशक्तिपीठांमध्ये गडकालिका मंदिर देखील येते.
गडकालिका मंदिराचं दर्शन झालेलं आहे आणि आता सगळे गाडीत बसलेले आहेत. आता आम्ही चाललो आहोत ते काळभैरव देवाच्या दर्शनासाठी. चला चला चला. तर आता आम्ही सगळे आले होते काळभैरव मंदिराच्या दर्शनाला. हे काय घेतलंय बघा. सो आजपासून सोडणार.
कालभैरव हे मंदिर उज्जैनच्या शिप्रा नदीच्या काठावर वसलेले आहे.
काळभैरव मंदिराचे खूप धार्मिक महत्त्व आहे, ज्यामुळे ते उज्जैनमधील प्रमुख धार्मिक स्थळांपैकी एक आहे. येथे हजारो ते शेकडो भाविक दररोज कालभैरवाचे आशीर्वाद घेण्यासाठी येतात. या मंदिरात कालभैरवच्या मूर्तीला तांत्रिक विधीचा भाग म्हणून मद्य अर्पण केले जाते. उज्जैनच्या भगवान महाकालने या शहराच्या रक्षणासाठी कालभैरवाची नियुक्ती केली होती, म्हणूनच कालभैरवाला उज्जैन शहराचा कोतवाल असेही म्हणतात. हे भगवान शिवाचे रुद्ररूप भैरव बाबा यांना समर्पित आहे.
या मंदिराच्या मूर्तीचे अजून एक रहस्य म्हणजे येथे जेव्हा मद्य अर्पण केले जाते तेव्हा मूर्ती हे मद्य आतमध्ये शोषून घेते. माझं काळभैरवचं दर्शन झालेलं आहे. बरीच लाईन होती, अर्धा तास तरी आम्ही लाईनीत उभं राहिलो आहे, पण खूप छान दर्शन झालेलं आहे. आता आम्ही मार्गस्थ लागणार आहोत आमच्या पुढच्या देवदर्शनासाठी. त्याआधी आम्ही आता लंच ब्रेक घेणार आहोत, लंच करणार आहोत. तर फायनली काळभैरवचं दर्शन घेऊन आता 2, 2:15 वाजलेले आहेत आणि आम्ही आलो होते जेवायला. इथे अशा प्रकारे थाली सिस्टीम आहे. तर हे ठिकाण कुठलं आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन, तर तुम्ही दुपारी जेवणाची सोय इथे करू शकता. तर आता आम्ही आलो होते महर्षी संदीपानी आश्रम येथे. तर महर्षी संदीपानी हे श्रीकृष्णाचे गुरु होते आणि त्यांचं शिक्षणसुद्धा इथे झालेलं अशी आख्यायिका आहे. तर हा आश्रम कृष्ण, बलराम आणि सुदामा यांचं विद्यास्थळ आहे. इथे त्यांनी शिक्षण घेतलं आहे. इथे बघा, इथे सगळं त्यांचं जीवनाचं क्रम जो होता, त्यांनी कशा प्रकारे इथे विद्या घेतली, तर हे सगळं इथे लिहिलेलं आहे आणि ह्या चित्राद्वारे हे सगळं आपल्याला कळतंय. इथे अगदी वरती सुद्धा पेंटिंग केलेली आहेत, खूप छान अशा. धर्मशास्त्र इथे शिकवलं जाते आणि इकडे हे त्यांना आयुर्वेदा शिकवलं जाते. हे बघा संगीत, इथे त्यांना संगीतशास्त्र आणि शेवटचं यज्ञ, अशा प्रकारे त्यांचे जो शैक्षणिक क्रम आहे तो इथे आपल्याला दिसतोय. तर या आश्रमामध्ये कृष्ण, सुदामा, बलराम यांनी 64 दिवसामध्ये 64 विद्या प्राप्त केल्या.
तर आता मी आहोत ते मंगळग्रह मंदिरात.
मंगळनाथ मंदिर हे उज्जैन शहरातील आणखी एक प्रमुख मंदिरांपैकी एक आहे. हे मंदिर भगवान शिवाच्या उपासनेसाठी समर्पित आहे. पुराणानुसार येथे धरतीपुत्र मंगळ ग्रहाचा जन्म झाला होता, म्हणून या मंदिराला मंगळाची जननी म्हणूनही ओळखली जाते.
इथे मंदिराचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही चाललो होते महाकालचं दर्शन घ्यायला. तर आता आम्ही आलो आहोत महाकालेश्वर मंदिराकडे. सो फायनली आता महाकाल मंदिराकडे आम्ही आलेलो आहोत आणि संध्याकाळचे 6 वाजले. तर 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असं प्रसिद्ध मंदिर ज्योतिर्लिंग आणि त्याचं आता दर्शन घेणार आहोत. खूपच एक्सायटेड आहे आणि खूपच इथे छान वाटतंय, वातावरण फारच स्पिरिच्युअल आहे.
तर दिवसभर उज्जैनमधल्या इतर प्रसिद्ध मंदिरांचं दर्शन घेऊन संध्याकाळी 6 वाजता आम्ही आलो ते उज्जैनमधल्या mahakaleshwar येथे दर्शन घेण्यासाठी. तर संध्याकाळी आरती असते, त्यामुळे आम्ही अशा प्रकारे आमचा दिवस प्लॅन केला की संध्याकाळी आम्हाला आरतीसुद्धा बघायला मिळेल. त्यासाठी आता आम्ही धावत चाललो आहोत आणि दर्शन घेऊन आम्ही आरतीसुद्धा तिथे अटेंड करणार आहोत.
हर हर. तर मित्रांनो, फायनली आम्हाला आरती सुद्धा मिळाली आणि दर्शन पण झालं. आणि हा इकडचा माहोल फुल म्हणजे मंगलमय आहे आणि खूप छान वाटतंय. इथे बरीच मंदिरं आहेत, तर आता आम्ही मंदिरं सुद्धा फिरणार आहोत. तर मित्रांनो, आता आम्ही आलो होते हरसिद्धी मा मंदिर, एक शक्तिपीठ आहे इथे दर्शनासाठी.
महाकाल मंदिरापासून अगदी काहीच मिनिटावर असलेलं हे हरिसिद्धी माता मंदिर. शिप्रा नदीजवळ बांधलेलं हरिसिद्धी देवीचे मंदिर हे 51 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ मानले जाते. पौराणिक कथेनुसार देवी सतीच्या शरीराचा कोपर हा भाग येथे पडलेला, त्यामुळे या मंदिराला शक्तिपीठ म्हणून मान्यता आहे. या मंदिरात केलेली ही दिव्यांची रोषणाई मन आणि डोळे दोन्ही दिपून घेते.
सो आता मित्रांनो, सगळ्या मंदिरांचं दर्शन घेऊन आम्ही आता आलो होते रामघाटवरती. तर हा आहे रामघाट जो बसला आहे शिप्रा नदीच्या किनाऱ्यावरती. हां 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 अच्छा, तर असं आख्यायिका आहे की जेव्हा अमृत मंथन झालेलं तेव्हा इथे अमृत पडलेलं आहे.
यहाँ अमृत गिरा था। जब से इसने कुंभ मेला बड़ा था यहाँ, सबसे बड़ा
और यहाँ पे कुंभमेळा यहाँ पे होता है.
यहाँ लगता है, सबसे बड़ा कुंभ मेला यहाँ।
तर इथे कुंभमेळा होतो, सगळ्यात मोठा कुंभमेळा हा इथे होतो. तर असा हा शिप्रा नदीच्या किनाऱ्याचा रामघाट. तर इथे राम भगवान आलेले आणि त्यांनी इथे स्नान केलेलं अशी पण आख्यायिका आहे, म्हणूनच याला रामघाट असं सुद्धा बोललं जातं. आणि ते रोज संध्याकाळची 6:30 वाजता आरती होते शिप्रा नदीचे. आज आम्हाला मिस झाले, बघू आता नेक्स्ट टाइम करता आली तर नक्की अटेंड करेन आरती.
तर मित्रांनो, आज आमचा असा उज्जैनचा पहिला दिवस. तर आज आम्ही उज्जैनमधले अनेक मंदिरं बघितले. प्रसिद्ध ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग महाकालेश्वराचं दर्शन घेतलं. शिप्रा नदीच्या किनाऱ्यावरती रात्री येऊन आम्ही अशा प्रकारे आमची सांगता केली आहे. तर इथे हा माझा व्हिडिओ आजचा संपतो आहे, पण उद्या डे 2ला आम्ही जाणार आहोत ते अजून एका ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायला, ते म्हणजे omkareshwar jyotirlinga. तर माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत ते ओंकारेश्वरमधलं प्रसिद्ध ज्योतिर्लिंग, तसेच इथे असलेले अनेक मंदिरं आपण बघणार आहोत. नर्मदा नदीला परिक्रमासुद्धा करणार आहोत. तर असे बरेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. चला तर भेटूया माझ्या या उज्जैन इंदोर टूरच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.